नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहेत की आयुर्वेद म्हणजे काय. तर तुम्ही विचार केला आहे का, आधीच्या काळामध्ये लोक इतके वर्ष दीर्घायुष्य, तेही कधीही आजारी न पडता कसे जगत होते? त्याचं रहस्य म्हणजेच ayurveda. आयुर्वेद हा शब्द आयु आणि वेद अशा दोन शब्दापासून बनलेला आहे. आयु म्हणजे आयुष्य आणि वेद म्हणजे नॉलेज असलेला एक ग्रंथ, ज्याच्यामध्ये शरीर, मन, आत्मा यांचा समतोल राखून निरोगी आयुष्य कसे जगायचं याचं ज्ञान ज्याच्यामध्ये आहे त्याला आयुर्वेद असं म्हणू शकतो आपण. आयुर्वेदाचा इतिहास जर आपण जाणून घ्यायला गेलं तर आयुर्वेदाची सुरुवात ही ब्रह्माने केलेली आहे. तिथून पुढे तो आयुर्वेद गुरु शिष्य परंपरेने तो खाली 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 येत असा आपल्यामध्ये आलेला आहे. आयुर्वेद हा आपला स्वतःचा म्हणजे देवतांपासून आलेला ग्रंथ असूनही आजकाल आपण पारतंत्री म्हणजे आपल्याला दुसऱ्याचं नॉलेज आहे किंवा दुसऱ्याचे जे तंत्र आहे ते आज आपण जास्त त्याला योग्य मानतो आहेत आणि त्याच्याप्रमाणे आपण चालण्याचा प्रयत्न करतो आहे.